सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा आमदार सन्माननीय योगेश दादा कदम, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच वादा, योगेश दादा. आवाज कुणाचा? शिवसेना जिंदाबाद, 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 शिवसेना जिंदाबाद.
आज दापोली तालुक्यामधील प्रतिष्ठित मानली जाणारी आणि आम्हा शिवसैनिकांच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली ग्रामपंचायत वांझोळी वाघोणे ग्रामपंचायत आमखोलवाडी या ग्रामपंचायतीच्या सरपंचताईंनी, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आणि आमखोलवाडीमधल्या शिवसैनिकांनी आज शिवसेनेमध्ये घरवापसी केलेली आहे. मागील झालेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या दरम्यान काही अंतर्गत वादामुळे जो काही अपवादात्मक निर्णय दापोली तालुक्यामधील या एकाच ग्रामपंचायतमध्ये तिथे पाहायला मिळाला होता, त्याची आज दुरुस्ती झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्या ग्रामपंचायतमध्ये असलेले माजी सरपंच नितीन जे आहेत, त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी देखील आज शिवसेनेमध्ये आज घरवापसी केली आहे. नितीनने माझ्यासोबत युवासेना म्हणून ज्यावेळेला मी ह्या दापोली मतदारसंघामध्ये 2016 साली सुरुवात केली आणि माझ्यासोबत ज्या युवा वर्ग जोडला गेला त्या पहिल्या फळीमधला नितीन तो आज पुन्हा आपल्या शिवसेनेमध्ये आज सक्रिय झाला आहे. मी त्याचं आणि त्यांच्या पत्नी आहेत, ज्या सरपंच आहेत त्यांचं, ग्रामपंचायतचे आमचे जे सदस्य आहेत, आमखोलवाडीचे जे ग्रामस्थ आहेत, त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मुळात हा प्रवेश खऱ्या अर्थाने 19 तारखेला गावच्या ठिकाणी ठरला होता. गावी हा कार्यक्रम जल्लोषामध्ये होणार होता. मुंबईकर देखील ह्या कार्यक्रमाला 19 तारखेला उपस्थित राहणार होते, परंतु आमच्या घरी, माझ्या घरी दुःखद घटना घडल्यामुळे तो कार्यक्रम तिथे रद्द झाला. आणि आज औपचारिक म्हणून आज सरपंचताई आणि नितीन आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने आज प्रवेश केलेला आहे. परंतु लवकरच आमखोल येथे भव्यदिव्य असा कार्यक्रम होईल आणि त्याला मुंबईकर आणि ग्रामस्थ अजून नक्कीच मोठ्या संख्येने उपस्थित असणारच आहेत. परंतु ह्या सगळ्या घडामोडींमध्ये मी आवर्जून सांगेन, गुणाजी गावणूस असतील, आमचे गणेशजी असतील, आमचे संदीपजी चिखले विभाग प्रमुख असतील, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ह्यासाठी विशेष प्रयत्न केले. आमचे तालुका प्रमुख असतील, भगवानजी असतील, सगळ्यांनी, उमेशजी असतील, प्रदीपजी असतील, सगळ्यांनी शिवसेना वाढवण्यासाठी आमचे जे प्रयत्न सुरू आहेत त्यासाठी असेच प्रयत्न कायम चालू राहतील, यासाठी नक्कीच त्यांना देखील माझ्या शुभेच्छा असतील. आवर्जून मी एवढंच सांगेन की दापोली तालुक्यामध्ये आज 105 ग्रामपंचायती आहेत. एक प्रशासक एका ग्रामपंचायत आपण सोडलं, 104 ग्रामपंचायतीच्या निवडणुका या होत असतात. 85 ग्रामपंचायती ह्या शिवसेनेच्या आहेत आणि आज त्याच्यामध्ये भर पडलेली असताना 86वी ग्रामपंचायत आज शिवसेनेची पुन्हा एकदा झालेली आहे असं मी हक्काने आज सांगतोय. आणि नक्कीच म्हणजे फक्त 20 ते 22 23 ग्रामपंचायती ह्या विरोधकांकडे आहेत. मला वाटतं जनतेने ज्या अपेक्षेने मला आमदार केलं होतं, विकास कामांच्या अपेक्षा ठेवून आज आम्ही काम करत असताना अमखोल गावामध्ये देखील विकास ह्या विषयावरतीच पुन्हा गावाचं एकमत झालं. 1.5 वर्षापूर्वी जो काही बदल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहायला मिळाला, त्याची वाच्यता ही दापोली तालुक्यामधील काही मोजक्या काही गावांमध्ये विरोधकांनी त्याचं भांडवल करायचा प्रयत्न केला, परंतु शेवटी विकास हा केंद्रबिंदू आम्ही ठेवून काम करतोय आणि विकास या एका विषयावरतीच, एका मुद्द्यावरतीच आज हा पक्षप्रवेश होतो याचं नक्कीच मला समाधान आहे. ग्रामस्थांनी कुठलीही अटीशर्ती ठेवलेल्या नाहीत. फक्त आमची विकास कामं जशी गेल्या 6 वर्षापासून 7 वर्षापासून तुम्ही करत आहात तशीच आम्हाला भविष्यामध्ये देखील विकास कामं आम्हाला द्या, आमची विकास कामं करून द्या, ही एकच मागणी ठेवून ग्रामस्थांनी आज इथे शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. पुन्हा एकदा त्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो आणि पुन्हा एकदा त्या संपूर्ण परिसरामध्ये शिवसेना अजून जोमाने वाढेल हा विश्वास दर्शवतो. धन्यवाद.